आपल्या सर्वांना पडलेला एकच प्रश्न, YouTube पैसे किती देतं, केव्हा देतं आणि कधी देतं? अशा सर्व प्रश्नाची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत YouTube वरून कसा पैसा कमवायचा. सर्वात जास्त तुम्ही विचारला जाणारे प्रश्न एकच तुमचा की YouTube वरून पैसा कसा कमवायचा. तर मित्रांनो, तेच आज मी उत्तर देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्कीच इतरांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत YouTube वरून पैसा कसा कमवायचा किंवा YouTube पैसा कसा देतं, कधी देतं आणि केव्हा देतं. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला पाहावं लागेल की YouTube वर व्हिडिओ पोस्ट कसे करतात. तर YouTube वर व्हिडिओ पोस्ट करण्यापूर्वी आपल्याला पाहावं लागेल YouTube वर दोन पद्धती असतात YouTube वर व्हिडिओ पोस्ट करण्याची. पहिली पद्धत म्हणजे लॉंग व्हिडिओ आणि दुसरी पद्धत म्हणजे शॉर्ट व्हिडिओ. लॉंग व्हिडिओला व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तुम्हाला YouTubeचा काहीतरी एक एखादा क्रायटेरिया असतो, ते पूर्ण करावा लागतो. ते क्रायटेरिया काय आहे? तर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच टाइम, तेव्हा तुम्ही तुमचं चॅनल मोनिटाईज करू शकता. तुमच्या व्हिडिओमध्ये कुठली कॉपीराईट नाही किंवा स्ट्राईक नाही तर तुमचं चॅनल मोनिटाईज होतं. आणि दुसरा कोणता आहे ते म्हणजे शॉर्ट व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओला बी काय लागतं, 1000 सबस्क्रायबर. आणि मित्रांनो, एक गोष्ट इथं लक्षात घ्या की इथं तुमचा वॉच टाइम ग्राह्य धरल्या जात नाही. इथं फक्त तुमचे शेवटच्या 90 दिवसामध्ये तुम्हाला 10 मिलियन व्ह्यूज आणावं लागतात, तर ते व्ह्यूज नुसार तुम्हाला पैसे भेटतात. तर तुम्हाला विचार पडत असेल की बाबा हे ऍडचं काय आहे, ते पण सांगणार आहे मी. मित्रांनो, तुम्ही जेव्हा लॉंग व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही बघा, सुरुवातीला ऍड येते, मध्यभागी ऍड येते आणि शेवटी पण ऍड येते. आणि शॉर्ट व्हिडिओला पण बघा, तुम्ही जेव्हा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ वर असे स्क्रोल करत असता तेव्हा तुम्हाला मध्ये ऍड दिसते. तर ती ऍड जी असते ना, तर ती तुमची पूर्ण महिनाभर जी ऍड तुमच्या शॉर्टवर जी चालणारी आहे ते YouTube तुमची पूर्ण ऍड कलेक्ट करीत असतो. एका महिन्याची एक पूल असतो तो की तुमची पूर्ण ऍड कलेक्ट करतो की तुमच्या शॉर्टवर इतकी ऍड चाललेली आहे. ते डाटा आपल्याकडे नसतं पण YouTube कडे असतो. इथपर्यंत गोष्ट लक्षात आली मित्रांनो. मित्रांनो, खूप साऱ्या लोकांना आणखीन वॉच टाइम समजत नाही, नेमका वॉच टाइम असतो काय? तर मित्रांनो, वॉच टाइम म्हणजे काय आहे, जे आपण जेव्हा पाहत असतो की लॉंग व्हिडिओ जेव्हा आपण पोस्ट करतो तर तो आपल्याला 4000 घंट्याचा क्रायटेरिया पूर्ण करावा लागतो की 4000 घंटे आपला वॉच टाइम झाला पाहिजे. हे वॉच टाइम म्हणजे काय, तुमचे व्हिडिओ 4000 घंटे YouTubeवर चालले पाहिजे, हा वॉच टाइम असतो. मराठी क्रिएटरला प्रश्न असा पडतो की बाबा YouTubeवर व्हिडिओचे पैसे कसे भेटतात, शॉर्ट व्हिडिओचे कसे भेटतात आणि लॉंग व्हिडिओचे कसे भेटतात. तर मित्रांनो, त्याचं कसं असतं, लॉंग व्हिडिओचे समजा तुमचे जितके व्ह्यूज आहेत त्यानुसार पैसा भेटतो. की तुमचे व्हिडिओ तुमच्या सरासरी मी सांगतो तुम्हाला मित्रांनो, तुमच्या व्हिडिओवर 2000 जर व्ह्यूज असतात तर कमी जास्तला $1 समजा तुमच्या 2000 व्ह्यूजवर $1 मिळतो. ते पण मित्रांनो आपल्या चॅनलच्या कॅटेगरीनुसार असतं. जर तुम्ही पाहायला गेलं तर तुम्ही जर आता फायनान्शियली चॅनल असेल तुमचं, त्याच्यावर जर तुम्ही व्हिडिओ टाकत असाल तर त्याचा RPM जास्त आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जास्त पैसे कमवू शकता. शॉर्ट व्हिडिओचा असं आहे, तुम्हाला 1.5 लाख शॉर्ट व्हिडिओवर तुम्हाला 1.5 लाख व्ह्यूजवर $1 भेटतो. मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की बाबा हे शॉर्ट व्हिडिओला 1.5 लाख व्ह्यूज आणि फक्त $1, कारण ते व्हायरल पद्धत असतो मित्र, कारण त्याला 1.5 लाख हे धरून झाला तुम्ही 1.5 लाख व्ह्यूजवर $1, अशा प्रकारे तुम्हाला इन्कम व्हिडिओ मार्फत भेटू शकतं. आणि आणखीनही कसे कमाईचे साधन आहेत YouTubeवर ते मी सांगणार आहे मी, थांबा थोडं. आपल्या पूर्ण मराठी क्रिएटरला पडणारा एकच प्रश्न आहे, बाबा लॉंग व्हिडिओचे पैसे कसे देते YouTube आणि शॉर्ट व्हिडिओचे पैसे कसे देते YouTube? तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, लॉंग व्हिडिओचे जर तुमची कमाई जी आहे $1 असेल किंवा समजा $10 असेल किंवा आपण त्याच्या रुपयामध्ये धरूया, तुम्हाला जर लॉंग व्हिडिओचे 100 रुपये जर तुम्हाला YouTubeकडे आले तुम्हाला, तर ते YouTube तुम्हाला किती देतं माहिती आहे का, तुम्हाला देतं 55%, स्वतःकडे ठेवतं 45%. ही गोष्ट महत्वाची लक्षात घ्या की लॉंग व्हिडिओचे पैसे तुम्हाला YouTube स्वतःकडे 45% ठेवतं, तुम्हाला 55% देतं. आणि शॉर्ट व्हिडिओचं कसं आहे माहिती आहे का, स्वतःकडे 55% ठेवतं आणि 45% तुम्हाला देतं. महत्वाचं म्हणजे लॉंग व्हिडिओचे YouTube 45 रुपये ठेवतं, 55 रुपये तुम्हाला देतं. शॉर्ट व्हिडिओचे स्वतःकडे 55 घेतं, 45 तुम्हाला देतं. आणि ते पैसे तुम्हाला व्ह्यूज नुसार भेटतात, जितके तुमचे व्ह्यूज असतात तसे तुम्हाला पैसे भेटतात. आणि हे पैसे महिन्याच्या 25 ते 28 तारखेच्या आत बँक अकाउंटमध्ये जमा होतात. त्यासाठी मित्रांनो काय लागतंय, आपलं चॅनल मोनिटाईज लागतंय, आपलं गुगल ॲडसेन्स लागतंय आणि गुगल पिन आपल्याकडे यावा लागतो. त्यानंतर हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतात. त्याचं प्रोसिजर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. YouTubeवर मित्रांनो आणखीन पैसे कसे कमवू शकतो आपण, तर बघा चॅनल आपलं मोनिटाईज झाल्यानंतर काय येतं, तिथं व्हिडिओ सुरू असताना बघा खाली काय येते, त्याचं चॅनल मोनिटाईज झाले का त्याला जॉईनिंग बटन येत असते. त्या जॉईनिंग बटन मध्ये काय असते मित्रांनो, ते जर तुम्ही जॉईनिंग झाले तर समजा आपण तुमच्या याला जर जॉईनिंग बटन आलं तर समजा तुमचे जे कोणी जॉईन केलं तर ते तुमच्या चॅनलची मेंबरशिप घेणार आहे. तर त्या मेंबरशिपला आपण काय करतो, ते तीन पद्धतीने हे देतात, तीन लेवलनं आपण त्यांना आपण काहीतरी फायदे देत असतो आणि ते आपल्या चॅनलचं सबस्क्रिप्शन घेत असतात. त्याच्यामध्ये असते गोल्डन, रोपे, सिल्वर. तर या पद्धतीने म्हणजे पहिले गोल्डनला 100, रोपेला 200 किंवा गोल्डनला 200, रोपेला 100, सिल्वरला 50, अशा प्रकारे ते तुम्हाला पैसे देऊ शकतात. कारण तुम्ही जर त्यांनी जर तुम्हाला पैसे दिले तर त्यांची तुम्ही हायलाइट करणार, त्याला स्पेशल काहीतरी एक तुमचं चॅनल जर कोणी हे केलं असेल, चॅनलचं सबस्क्रिप्शन घेतलं असेल तर त्यांनाही काहीतरी फायदा करणं ते क्रिएटरचं काम असते. कारण तुम्ही त्यांच्या कमेंटला रिप्लाय देणार, स्पेशल काहीतरी एक म्हणजे ते स्पेशल राहतील ना, कारण तुमच्या व्हिडिओच्या आधी व्हिडिओ पोस्ट झाल्या झाल्या त्यांना कळणार आणि ते तुमचे स्पेशलाइज्ड असणार. त्यामुळे ते तुमचं कंटेंट जर जबरदस्त असेल तर लोक तुमच्या चॅनलला जॉईनिंग होतात आणि ते तुम्हाला पैसे देऊ शकतात. यामध्ये कसं असतंय, YouTubeचं एकच धोरण आहे की बाबा त्यांनी जे पैसे दिलेत ते स्वतःकडे 30% ठेवतं आणि तुम्हाला 70% देतं. ते बी म्हणजे सगळं जीएसटी हे करून तुम्हाला 62-63 टक्क्याने तुम्हाला ते 62-63 रुपये पडतात. 100 रुपये सांगाल मी, 100 रुपयामध्ये जर 100 रुपये जर तुम्हाला कोणी दिले तर 30 रुपये YouTube ठेवतं, 70 रुपये तुम्हाला देतं. त्यामध्ये जीएसटी हे कटून तुम्हाला 62-63 रुपयापर्यंत पोहोचतं. हे तर समजलं तुम्हाला. आता राहिला दुसरं काय बघा, खाली काय येतंय सुपर चॅट. सुपर चॅट मध्ये काय असतं, तुमचे समजा लाईव्ह स्ट्रीम चालू असेल तर तिथे तुमच्या सुपर चॅटचे बरेच युजर आहेत, ते तुम्हाला सुपर चॅटनं स्टिकरनं तुम्हाला पैसे पेड करू शकतात. त्याचं पण तसंच आहे की YouTube 30% आपल्याकडे ठेवतं, 70% तुम्हाला देतं. ते जीएसटी कटून तुम्हाला 62-63 रुपये असे पडतात. अशा प्रकारे ही YouTubeची पण कमी होऊ शकते. आणखीन काय मित्रांनो, तुम्ही बऱ्याच YouTubeचे पाहिले असताना डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला काही प्रोडक्टची लिंक दिसते, जशी अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशोची. आता काय असतं मित्रांनो, ते जे तिथले जे प्रोडक्ट असतात की यांनी लिंक लावल्यानंतर काय होतं, त्या तुम्ही जर ते परचेस करायला गेले तर यांना अगोदर 2% 3% ठरलेलं असतं. म्हणजे उदाहरणार्थ कोणत्याही प्रोडक्टची लिंक जर तुम्ही तिथं लावली तर ती तुम्हाला प्रोडक्ट तुमच्या तिथून लिंक कोण परचेस केले तर त्याचे 2% 3% तुम्हाला भेटतात. कमाईचं असं एक साधन आहे. आणखीन एक महत्वाचं साधन कोणतं आहे माहिती आहे का मित्रांनो, ब्रँडचं. ब्रँड तुम्हाला ब्रँड प्रमोशन. ब्रँड प्रमोशन म्हणजे काय मित्रांनो, एखाद्या कंपनीचं तुम्ही प्रोडक्ट ऍड करता किंवा एखाद्या मोबाईलचं तुम्ही अनबॉक्सिंग करून मोबाईलची माहिती देता, कसं आहे काय आहे, तर हे जे करता ते कोणी तुम्ही मोबाईल व्हिडिओ बघितले असताना हे कोणी फुकट नाही करीत, कारण की ती कंपनी त्यांना पैसा देते की बाबा आमच्या कंपनीचा तुम्ही प्रचार करा, प्रसार करा. हे एक असं असतं मित्रांनो. आणखीन काय आहे मित्रांनो की तुमच्याकडे एखादी स्किल आहे की तुमच्याकडे एखादी काहीतरी इतरांना तुम्ही माहिती अशी देऊ शकता ती, किंवा स्वतःचं प्रोडक्शन आहे किंवा स्वतःचं काहीतरी कंपनी, स्वतःची विक्री, हे तुम्ही स्वतःच ऍड करून सेल पण करू शकता, कमाई अशी पण करू शकता. आणखीन कोणती कमाई असते मित्रांनो, आणखीन एक कमाई अशी आहे मित्रांनो की काही काही लोकांची वेबसाईट असते, वेबसाईटवर ती गुगलवर रन करून त्यामार्फत गुगल ॲडसेन्स तुम्हाला पैसे देतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण YouTube वरून पैसा कमवू शकतो, जे तेवढं काही अवघड नाही आणि पाहायला गेलं तर तेवढं काही सोपं बी नाही. व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंटमध्ये, आणि तुमचा काय अभिप्राय असेल किंवा तुमचे काही मत असेल किंवा तुम्हाला YouTubeवर काम करायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.